सकाळी सकाळी. आता रोज मी दुसऱ्यांच्या रानामध्ये जावं फवारणी करण्यासाठी, पण आता चाललो आपल्या रानामध्ये सकाळी. दुपारून जातो. आता एक दोन पंपे लागते आणि फक्त एकच पंप लागते. फवारणी झाली का जातो मी आपल्या दुसऱ्याच्या राना रानामध्ये कापूस झाली. हे बघा पांदन रस्ता लागला, कसं वाटते सांगा. पांदन रस्ता जातो आता भावांनो, जे झाली ते आता फवारणी का आपली करून टाकायची, बस मोकळं होऊन जायचं. कारण ते हे ढगाळी वातावरण आहे, त्यामुळे हे अडे आले, भक्कम अडे आल्या. टाकावं म्हणलं फवारून, मग दुपारून काय आपल्याला तिकडंच जाते आपल्याला कापूस त्याला. आमचाही कापूस फुटला म्हणा, फुटलं तुम्हाला दाखवतो, दिसते फुटला असं म्हणा. तर अळ्या पडल्या म्हणते लई लोकं सांगे, अळ्या पडल्या म्हणे. तर घ्यावं म्हटलं फवारून, दगडी वातावरण आहे ना, दगडी वातावरण असलं का अळ्या पडते, तर घ्यावं म्हटलं फवारून. हे बघा सभोवताली असं मस्त सुंदर दृश्य आहे, नॅचरल सुंदर दृश्य आहे सभोवताली, जबरदस्त वाटते अशा वातावरणामध्ये. लोकांचे आता गहू मुगं पेरते आता हे बा, इकडं पराठ्या काढून नाही गहू मी पेराले. आता आपल्या रानात कुठे पाणी आहे गहू मुग पेरासाठी. जातो आता भावांनो. हे बघा पाठी पंप घेतला, फवारणी झाली का मग सुमिता तिकडे गेली <clears throat> दुसऱ्याच्या रानात, ते तिकडे मी जातो मग आता. का म्हणते चेतन फाळके, जय भीम काका, धन्यवाद जय जय भीम. आता कसं आहे भावांनो, आता चाललो मी <clears throat> फवारणी करतो म्हणलं, तुम्हाला दाखवून द्या मला रस्त्याने कसं कसं दिसते, जबरदस्त वातावरण दिसते गावाकडलं. हे बघा तिकडं पराठी आहे का, जास्त बुंड नाही आले लोकांच्या पराठी आले, पाहून घ्या. खतम, लवकर झालं खतम यावर्षी. <clears throat> आणि हे बघा सभोवताली कसं आहे, जबरदस्त वातावरण आहे, पाहून घ्या. दिसते आता तुम्हाला आमच्या भावावर फुटलं कसं कसं सर्व दिसते. आमचा काय सात क्विंटल चोवीस किलो निघाला कापूस, आणि आता बाकीचा होईल दोन तीन क्विंटल, दोन अडीच क्विंटल होईल कमी जास्त. आणि आता हा कसा आहे, जीवनाला आधार होते म्हणलं तर सकाळी उठल्या खाट्यात आम्ही जातो दुसऱ्याच्या रानामध्ये. तर गेली सुमी तर एकटीच नाही जावं असं स्वयंपाक करताय, जाते आता थोड्या वेळाने जाते. आता हे बघा सभोवताली, मग जातो मी. जबरदस्त वातावरण आहे भावांनो सब सभोवताली. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची भावांनो, शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला पाहायचे असेल तर मराठी गावाकडचे vlog नावाचं माझं चॅनल आहे, मराठी गावाकडचे vlog, लक्षात घ्या. ते जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. हे आता आलं आमच्या काकाचा भावावर, भावानं वाहिलं हे भावावर कापूस फुटून येते, हे आता चालू आहे म्हणते येस ना कापूस. आता आम्ही तिकडे गेलो त्यामुळे आम्हाला तेवढं काही माहीत नाही, तिकडे कुठं काही कुठं घेतला काही यायने कापूस मला माहीत नाही. आता जबरदस्त आहे सगळ्याचं आल्हाददायक वातावरण, पाहून घ्या, जबरदस्त वाटते भावांनो. सकाळी रानामध्ये पावसाळ्यात तर काही बा कामच नाही. भावांनो कसं गोष्ट आहे, जीवनाचा आस्वाद घ्यायचा असेल ना, रानामध्ये मुक्काम करायचा, रात्रभर झोपायचं, शांत झोप लागते, शाही झोप लागते. आता मस्त थंडगार हवा सुटला आहे, जबरदस्त वाटते या हवेनं. ना ना रानामध्ये खोपडी बांधाव, जेवण खावण त्याचं, स्वयंपाक त्याचंच बनवायचा चुलीवर मस्तपैकी, अशी जबरदस्त झोप लागते. एवढी तब्येत चांगली बनते का नाही भावांनो, आता जबरदस्त तब्येत बनते. पाय सुंदर वाटते वातावरण रानामध्ये, शुद्ध ऑक्सिजन भेटते आपल्या शरीरामध्ये, शुद्ध जाते ऑक्सिजन, त्यामुळे आपल्या साहजिकच. हे आमचं झाड कोण तोडलं का काय? आमचं झाड तोडलं, लोक आमचे झाडं तोडते आता भावांनो. का मग हे लोक आमचे झाडं ते बोतले आमचे झाडं तोडते, ते बोतल्याचे बाबा आमचे झाडं तोडते, येतो रस्ता का होते. आणि आमच्या बकऱ्या या सरकारी रस्त्याने येऊ देत नाही, या सरकारी रस्त्याने आमच्या बकऱ्या येऊ देत नाही. आणि मग आणि ते लागत कोणाच्या वावरामध्ये काही होत तिकडं नुकसान त्याची. अशी आता लोकं राहते भावनात का, लोक गरिबावर अन्याय करते, असे लोकं राहते. पण मी भेट नाही सहसा, त्याला म्हणतो पहा त्याला, तो रानामध्ये नाही त्याला म्हणतो मी आता भेटले त्याला. आता अशी भानगड आहे आता भावांनो, का कळतं का आता? मग लोक आहेच तसे. आता ह्या याच्यात याचं सुद्धा तुम्हाला दिसत नाही, याचं सुद्धा पाळ दाबली आमच्यामध्ये, येतं असं आहे, पाळ दाबली आमच्यामध्ये. आता आमच्या रा काकाचं वावरात हे आम्हाला जास्त म्हणता येत नाही, हां, पण काकाचं असो का आमचं असो, शेवटी आमचं आहे ना, असं आहे ते. बघा भावान कापूस वेचला खरा, हे बघा काही दिसत नाही बोंड, आता झालं खतम झालं याचं परत. आता हे याच्यात ढोरं चरत आहे आता. आता हे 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 लागलं आमचं भाव यातून हे असं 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 आमचं वावर लागलं तर भावांनो. आता आता आमचं आहे तिकडे, आता आमची थोडीशी चिरुटी आहे, ती थोडंसंच वावर वाहिलं, याने सुद्धा आमची जागा उठवली पाहिजे, आमची जागा याने उठवून टाकली, दाबली आमच्यात त्या बोतल्याचं ऐकू ऐकू. असे लोक हरामी राहते का मग गोष्ट साधा खराब आहे आता, लोक तसे आहे, गोर गरीब अन्याय करीत लोक भाज्या नाही बा ह्या लोकाले, मरण आलं तरी भाज्या नाही. का म्हणते नारायण दाते, हाय नारायण दाते, धन्यवाद जी, नमस्कार तुम्हाला, सकाळचा राम राम तुम्हाला. आता आलो भाता भावांनो, आता मी हे बघा हे लागली आता आमची कपाशी, हे बघा काय हाय. म्हणून आता आम्ही कसं आहे दुसऱ्याच्या रानामध्ये चाललो आता, कामं धामं करत आले. हां, जास्त बोंड नाही झाले आमच्यामध्ये पा, हो का थकाटन तूर आहे आमची, दाखवतो पा तुम्हाला, थकाटन चाललो पा आता, थकाटन आमची तूर आहे, <clears throat> दाखवतो पा तुम्हाला. हे बघा त्या काटाने जास्त बोटं फुटून गेले, त्या काटानं थोडीशी आहे साधारण. आता कसं दिसते का त्या काटानं मी चाललो पण कसं दिसते का मला माहीत नाही. कवरेज झाडाच्या याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला तूर आमची. हां, तिकडे थोडीशी वातावरण दाखवतो तिकडे थोडंसं. हे बघा, नावळ्या पडल्या ह्या, अशी फुलं आहे. एक एक दाण्याला आपल्या शेंगा लागायला लागल्या. एक एक दाणा का का म्हणते, लहान लहान शेंगा. हे बघा, आता अळ्या कुठं कुठं भावानं. हां, अळ्या आहे म्हणते. तर पाहू दे, हा का सांगते आहे म्हणते अळ्या. असं आणि ढगाळी वातावरण अळ्या पडते आहे कुठं कुठं अळ्या. अशी आता गोष्ट आहे. टाकावं म्हणलं फवारून, कारण तर आता आपल्याला वेळ भेटत नाही. मग बघा शेंगा लागायला लागल्या. आपण चाललो दुसऱ्याच्या रानामध्ये, त्यामुळे आपल्याला जास्त काही वेळ भेटत नाही. भावांनो, आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मोठे मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी. हे बघा, काही काही शेंगा शेंगा आपल्या जठायला लागल्या. हे बघा, मागे अळ्या लागल्या होत्या, त्यामुळे आमच्या बाग गेला खसून. तर मग नंतर फवारणी मी केली, नाही तर आता पण म्हणजे माझ्या शेंगा लागल्या असत्या. हे बघा, ह्या जशा शेंगा जटरल्या पाय, तुरीच्या शेंगा अशा जटरल्या. तर अशा शेंगा झाल्या असत्या संपूर्ण. डबल बार खसला होता. तर पुन्हा आता आलो फवारणी करायसाठी. असं आहे, घाई जाते कामाची, त्यानं सवड भेटत नाही आपल्याला <clears throat> फवारणी करायसाठी. असं चालला आहे आता, चाललो आता. जे झालं ते आपलं का म्हणते, जास्त काही पंप लागत नाही आणि जास्त तूच काही आपली पॉवरफुल नाही यावर्षी. का झाडाच्या काठाने सावलीमध्ये आहे, त्यामुळे काही मजा नाही तेवढी तुरीमध्ये. आणि आमचा डोखा बकरा मोल डवरा मोलला होता, त्यामुळे या काठाने थोडासा गचडा बांधला, डवरा मोलला होता. तर असं आहे आता. जातो आता मस्तपैकी, आता देतो फवारणी आणि मग घरी जाऊन मस्त अंगमांग धुवायचं. चाललं मग दुसऱ्यांच्या रानामध्ये कापसाले. असं आहे. व्हिडिओसुद्धा काढता भावानं, आपले शॉर्ट व्हिडिओ काढता जास्त. मोठे व्हिडिओ सध्या आपले काढणं होत नाही भावानं, आपल्याला सध्या वेळ भेटत नाही, त्यामुळे आपण मोठे व्हिडिओ काही जास्त दाखवत नाही इथल्यात या चॅनलवर. कामधामा भक्कम आहे, पाच जावा दाखवतो अजून अजून म्हणून दाखवतो. पाच जावा आपले व्हिडिओ भावांनो, मोठे मोठे व्हिडिओ. आणि शॉर्ट व्हिडिओ पाहायचे असेल आपल्याला तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, तर मराठी गावाकडची vlogs नावाचं चॅनल आहे नवीन काढलं आपण, त्याला सुद्धा आपण सपोर्ट करू शकता लहान लहान छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी. तसेच सुमित्रा मोहितकर नावाचं आपलं शॉर्ट चॅनल आहे, तिथं तिथेसुद्धा आपण लई व्हिडिओ टाकत राहतो नेहमी नेहमी रोजचेच, ते सुद्धा पाच जावा. होड्यामुळे नाव ना मागं गड आलं, डबल बार आला तसं तरी आता फवारून टाकतो. हाय बार आता जो झाला तो का करायचा मग आता फसला होता मागं बार होड्या काल पा पाहिलं म्हणते तुम्ही. हे बा पा खाऊ नये शेंग पाहून घ्या, पण दिले शेंग खाल्ली पाय अळ्यानं, शेंग खाऊन टाकली पार अळीनं. अशी आता गोष्ट आहे भावांनो. आता मग आता करायचं का मग आता पटापट फवारून टाकायचं, चाललं मग आता असं आहे. मग आता जीवन कसं राहते शेती शेतकऱ्याचं जीवन म्हणलं तर तसंच आता भावांनो. करते का आता जास्त जास्त लाईक करा भावांनो. हे बघा रंगी बेरंगी बारा आहे मस्त बाराला दोन तीन आता पुन्हा फवारणी त्याची पाळी आली. हे बघा अळी कशी आहे पाय बघा अळी खाऊ खाऊ पा कशी अळी झटके मारायला लागली पाय दिसते का पाहून घ्या. खाल्ले ह्या अळी आहे पा हातामध्ये हे पाय पाहून घे. अशी आता गोष्ट आहे. हे बघा हातामध्ये घेतली मी अळी कमाल दाखवतो तुम्हाला पाहून घ्या दिसते अशी अळी आहे हातामध्ये घेतली पाय. मग आता मग आता बघ कमळे आहे नुकसान करून टाकते आता कसं तरी टाकायचं फवारून आता उपाय नाही राहिला. हा जास्त बोंड नाही राहिले या काट्यानं थोडीशी आहे या काट्यानं थोडीशी आहे मागून लागली होती सावलीमुळं आहे आहे बोंड काही काही असं आहे. फवारता आता मस्तपैकी का करायचं मग असं आहे. बघा आहे तर या काट्यानं आहे बोंड फुटावं असं या काट्यानं तिकडले नाव ना बोंड फुटले असं आहे. इकडले काट्यानं थोडे जास्त वाटतं आहे आत्ता मागून बोंड लागली ना झाडामुळं तर आहे बरं. जे झालं तो आपला शेवटी वड झाला वळा वळा झाला वळा पाती झाली पाती जे झालं ते. इकडे मस्त लोक आहे ना हे बघ गहू पेरला या रानामध्ये बा गहू पेरला दुसरं कोण घेतलं पाणी पेरला गहू. काही ना काही लोक करावं लागते शेतकऱ्यांना म्हणलं तर जे झालं झालं करून टाकायचं जे झालं ते. या झाडामध्ये हिरवी आहे फक्त पराठे हिरवी आहे पा हिरव्या हिरव्या पराठे आहे लाख कमी राहते झाडामध्ये असं आहे. यावर्षी तोडतो म्हणता हे झाडं हे झाडं पूर्ण तोडतो म्हणतात त्याही तोडलं तर बरोबर होते आपला माल चांगला होते. बांधावा अशी झाडं नाही पाहिजे. हां पडीत जागेत लागत लागेल तेवढे झाडं झाडं लावा. आता आमच्या तिकडं पडीत जागा आहे आम्ही तिकडं भरपूर झाडं लावतो तोडत नाही जास्त. हां इकडं काय फायदा आमचे नुकसान आहे. तिथलं आता घे घेतो आता मी भावांनो पाणी तिथंच पाणी आहे. तिकडला गुंड आणतो आता त्या कोणत्यात गुंड गुंड ठेवून आहे गुंड घेतो न पंप भरतो औषध टाकतो आणि आपली चालू करून देतो फवारणी. आणि ह्या परवा होतो गावखारीमध्ये कापूस येतात परवा लोकांच्या वावरात लोकांच्या वाव वावरामध्येच आहे पण आमच्या या रानाच्या तिकडं आहे वावर एक हे तिकडं तिकडे एक रान आहे लोकांचं तिकडं आमचा कापूस येत नाही. आता हे फवारणी की निपटली का मी घरी जातो मस्त अंग होतो फवारणीचं अंग असते ना भावांनो अंगाले औषधी टेकून जाते ना अंगाले तसं कसं जातं मग मग अंगमाग धुतलं का चाललं मग आपलं तेच दिवसभर. आता मग तेच आपलं काम राहते. त्याचा आपला गुण ठेवून आहे. हे बघा, याचा आपला गुण ठेवून आहे. हा गुण आता तिकडे घेऊन जातो. मग दाखवतो आमच्या शेततळं. शेततळ्यात पाणी आहे का पाहतो बरं. त्याने सोडलं असेल तर एखादी असं तर ते जे- अरे बा, हाय वाटते पाणी भावांनो. हे बा, हे बघा, इथंच तर पाणी आहे भावांनो. हाय, येतच भरतो आता भावांनो. हे बा, येतं मी आता ठेवतो, हे ठेवतो पा. इथं आता मी आपलं पंप ठेवतो, पंप, आणि येतच भरतो आता भावांनो. तिकडे काही त्याचं काम नाही आता आपल्याला. येतच पाणी असल्यावर काल तिकडे जातं. आता ठेवलं आता, हे बघ, ठेवलं येतं पंप. आता येतच आपलं काम करून टाकतो. आता काढतो आता झाकण आता पंपाचं. <clears throat> चांगलं बसून आहे झाकण. <clears throat> काढलं आता झाकण भावानं. बघा, आता ह्या गुण आणतो आता भरासाठी पाणी. बरं झालं भावानो, काल मी सांगितलं होतं, त्यांच्याच कामाला चाललो मी. पाणी नाही म्हणलं अं, तर सोडलं वाटते काल पाणी त्यांनी. तर आता आता देतो फवारणी मस्तपैकी. हे बघा, चाललो आता पाणीसाठी. हे बघा, पाणी सोडलं आपलं. आता भरत आलं आता मस्तपैकी आता आपलं पंप. हे बघा, सोडलं पाणी, भरपूर पाणी आता भावांनो. हे बघा, माझ्यात नाही पाणी, ते तर पाणी आहे पा. आता आपल्याला चप्पल आपले गा- पाय भरते आता गाडण्यानं. चप्पल काढायचं आणि देऊन त्याची आता आपली फवारणी. आता आपल्याला कोणी पकडायला नाही आहे कॅमेरा, त्यामुळे आता आपल्याला येत आहे व्हिडिओ थांबवायची पाळी आली आता. आता तर कोणी पकडेल आता? आपले हात ना वल्ले राहते, पाय वल्ल आहे ते गाडण्यानं पाय आपला चिखलानं पाय आपला भरून राहते. तर इथं कव्हरेज कमी वाटते इथं. ठेवतो आता भावांनो आता व्हिडिओ आपला इथंच थांबवतो, लाईव्ह व्हिडिओ आपला. धन्यवाद, नमस्कार जी.